नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, शिंदे गटातले सर्व आमदार होणार अपात्र, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर देणार मोठा निर्णय. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच पेटला आहे, त्यामुळेच एकनाथ शिंदे सरकारमध्ये अनपेक्षित निर्णय घेणार, त्यामुळेच विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर पूर्णपणे अडकलेत. सुप्रीम कोर्टात नार्वेकरांच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी एक नवी याचिका दाखल केली आणि त्यात म्हटले की नार्वेकरांनी संविधानाच्या विरोधात जाऊन हा निर्णय दिला आणि त्यामुळेच सरकारच्या पचनी काय हा निर्णय पडणारा नाहीये असं थेट उद्धव ठाकरेंनी इशाराच दिला आहे. त्यामुळे जर हा कायदा लोकसभेत विधानसभेत मंजूर झाला आणि त्यानंतर शेवट सुप्रीम कोर्टात पण पास झाला तर एकनाथ शिंदे व त्यांचे संपूर्ण सहकारी हे मात्र अपात्र ठरतील आणि शिवसेना ही उद्धव ठाकरेंनाच मिळेल व सरकार हे संपूर्णपणे कोसळेल. त्यामुळेच उद्धव ठाकरेंनी केलेल्या याचिकेकडे जर सुप्रीम कोर्टाने लक्ष दिले तर नक्कीच सरकारने कायद्याचे नियम डावलून हा निर्णय घेतलेला आहे हे त्यांच्या लक्षात येईल असे ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांनी सांगून उद्धव ठाकरेंना त्यांच्या याचिकेला पाठिंबा देण्याचे काम केलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की खरी शिवसेना ही उद्धव ठाकरेंची की एकनाथ शिंदेची व 2024 मध्ये तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून कोणाचा चेहरा बघायला आवडेल? कमेंट करून नक्की सांगा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.